जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
लांब नजर ठेवावं लागते, तशी चालीला सुद्धा स्वराव नजर ठेवावं लागते. ऐका, महाराज सांगतात गरुडाला ज्याप्रमाणे लांबची नजर आहे तसं तू सुद्धा जीवन जगताना वर्तमानाचा विचार करू नको, भविष्याचा विचार करून जीवन जग. अजून तिसरं ऐका, गरुड मिळालेल्या शिकारीवर कधीच समाधान मानत नाही, तो सारखी ताजी शिकार शोधत असतो. याच्यामध्ये संसारातल्या माणसाला पण उपदेश आहे आणि अध्यात्मातल्या माणसाला पण उपदेश आहे. आपल्याला आता जेवढं मिळालंय त्याच्यात माणसाने समाधान मानत बसू नये, आणखी जास्त मिळवण्याच्या प्रयत्नामध्ये राहावं. हे गरुडाकडून शिकायचंय. तुकाराम महाराज मनाला म्हणतात तू पक्षीराज हो. आणि एक चौथा मुद्दा सांगतो आणि पुढे चालतो. ऐका, मादी गरुड नर गरुडाला ज्यावेळेस आपलं जीवन समर्पण करते त्यावेळेस ती लगेच समर्पण करत नाही. अलीकडे लग्न जमान्यात कोरोनाच्या काळामध्ये तर काय कशी बी लग्न झाली आणि पुन्हा मग आता प्रकरण उघडी झाल्यावर झाल्या फारकती, पुन्हा ते असले घोटाळे चालत नाहीत परमार्थात. मन समर्पण करायचं ना, म्हणून ती मादी गरुड काय करते माहिती का? गवताची काडी चोचीत उचलते, उंच आकाशामध्ये भरारी मारते आणि आकाशातून काडी खाली सोडून देते. ती काडी जमिनीवर पडायच्या अगोदर नर गरुडाने पकडायची असते आणि मादीला नेऊन द्यायची असते. असा प्रयोग 10-15 वेळा चालतो. 10-15 वेळा ज्या वेळेस तो नर गरुड ती काडी जमिनीवर न पडता अलगद मादीकडे नेऊन देतो, त्यावेळेस त्या मादीला विश्वास पडतो की कसंही संकट आलं तरी हा बाबा आपल्याला तलाक देणार, आपल्याला सोडून जाणार नाही. तसं मनाला तुकाराम महाराज सांगतात, तू अशा ठिकाणी विश्वास ठेव की जिथं तुझा विश्वासघात होणार नाही. तुकाराम महाराजाला विचारलं, तुमचा विश्वास संताची ये पाये हा माझा विश्वास, संताची ये पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास संताची सर्व भावे दास. तुकाराम महाराज मनाला सांगतात की तू अशा ठिकाणी विश्वास ठेव, तुझा विश्वासघात होणार नाही. कदाचित कोणी असं म्हणेन की तुकाराम महाराजांनी काय मनानेच पक्षीराज संकल्पना काढली का? ऐका, संत महात्मे वेदाला सोडून कधीच बोलत नसतात. वेदामध्ये अशी एक श्रुती आलेली, द्वासुपर्णा संयुजा सखाया समानम वृक्षम परिषस्व जाते तयो अन्यः पिप्पलम स्वादु अत्ति अनुष्णान्या अभिचाकशिती. याचा अर्थ असा आहे, एक झाड आहे, त्या झाडावर दोन पक्षी बसलेत. एक पक्षी फळं खायचं काम करतो आणि एक पक्षी पाहायचं काम करतो. पाहायचं काम करणारा पक्षी म्हणजे देव आहे. तो तुम्हाला कधीच मंदिरात गेल्यावर म्हणणार नाही की तुम्ही तंबाखू खाऊ नका, कधीच म्हणणार नाही की तुम्ही इथं दारू पिऊ नका, कधीच म्हणणार नाही पत्त्या खेळू नका, कधीच म्हणणार नाही कीर्तन करू नका, भजन करू नका. तुम्ही मंदिरात काही केलं तरी मंदिरातले देव कुणाला काहीच कधीच बोलत नाही. तो फक्त पाहतो आणि मग जसं कर्म झालंय तसा तसा फॉर्म तो लिहितच बसलेला असतो आणि तसं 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 त्याच्या खात्यावर पाठवून देतो. मग केले कर्म झाले तेचे भोगा आले. आणि मग फळं खाणारा पक्षी म्हणजे तुम्ही आम्ही जीव आहेत. एक गोड गोष्ट आहे, जुन्या काळातले राजे लहरी होते, काही प्रश्न विचारायचे. एका राजाने काय प्रश्न विचारला माहितीये का? ठाठम ठठम ठम ठठम ठम ठठम ठहा म्हणजे काय? ते कालिदास आणि भोजराजाच्या चरित्रातली कथा आहे. ठाठम ठठम ठम ठठम ठम ठठम ठहा म्हणजे काय? लोकांची डोकी हँग झाली, म्हणजे हे कुठं ऐकायला मिळत नाही, असलं काय आहे नेमकं? ते बिरबलाने सांगितलं, त्या कालिदासाने सांगितलं, याचं उत्तर मी सांगतो. म्हणजे काय? तुम्ही म्हणले मागच्या वेळेस निवडणूक जिंकून आला आणि तुमचं कुटुंब आरती घेऊन ताट घेऊन तुम्हाला ओवाळण्याकरता पायऱ्या चढून सिंहासनाजवळ येत होते. येता येता कसा साडीमध्ये पाय गुंतला आणि त्या हातातलं ताट पायऱ्यावर पडलं आणि ते पायऱ्यावरून खाली आपटत आलं, ठाठम ठठम ठम ठठम ठम ठठम ठा. हो. तसं एका राजाने सांगितलं की मला न संपणारी गोष्ट सांगायची. न संपणारी गोष्ट सांगितली, तुम्ही निवडणूक लढायची नाही, उमेदवार फोडायचे नाही, पैसे वाटायचे नाही, डायरेक्ट पंतप्रधान तुम्हीच, राजाने सांगितलं. पण गोष्ट न संपणारी सांगायची. आता आमच्यासारखे कीर्तनकार, मी भागवत कथा पण करतो, लय बोलून बोलून 8 तास बोलतो आम्ही कथेत, जास्त किती बोलणार? 8 तासाच्या वर संपलं ना भांडवल, लगेच तुरुंगात. कथा संपली की तुरुंगात. न संपणारी कथा सांगायची. एका साधूला दया आली. साधूने सांगितलं मी कथा सांगतो. साधू म्हणले तिकडे साहेबांचा सप्ताह चाललाय, तिकडे जायचं, इकडे कशाला आले तुम्ही? नाही नाही म्हणले, मला या लोकांचं दुःख बघवत नाही, मला या लोकांना सोडायचे, मला तुमच्या राज्याची अपेक्षा नाही, मला या लोकांना सोडवायचे, न गोष्ट संपली नाही पाहिजे. म्हणले ठीक आहे, संपली तर तुरुंगात जावं लागेल, माझी तयारी. साधू म्हणला, आता ऐका. साधूने गोष्ट सांगायला सुरुवात केली. साधू म्हणला की एक शेतकरी होता आणि त्या शेतकऱ्याला 5000 एकर क्षेत्र होतं. किती क्षेत्र होतं? 5000 एकर. रामकृष्ण हरी विठ्ठल.
साधूने गोष्ट सांगायला सुरुवात केली की एका शेतकऱ्याला पाच थांबायचे. हो, माहिती ना? हो, हेच यजमान आहेत, माहिती आहे, मी फोटो पाहिलाय. रामकृष्ण. ऐका, एका शेतकऱ्याला 5000 एकर क्षेत्र होतं. इकडं बघा, त्या साधूने गोष्ट सांगायला सुरुवात केली आणि 5000 एकरामध्ये त्यांनी सगळी बाजरी पेरली. काय पेरली? बाजरी. एकरी 50 पोत्याचा उतार पडला. कीर्तनात कमी बोलायचं नसतं. वचने किम दरिद्रता. हा, मोठ्याचा सप्ताह तर मोठंच बोलू आपण, काय अडचण काय? इकडे बघा, काय 50 एकरी 50 क्विंटल, 5000 एकरात बाजरी झाली. साधू गोष्ट सांगतो, राजा ऐकतो. राजा म्हणला पुढं काय? नाही म्हणले, 5 एकरात त्याची रास केली. आता एवढं धान्य ठेवायला मोठी रास पाहिजे ना. आणि 5 एकरामध्ये ते ठेवल्याच्या नंतर पुढं राजाला सांगितलं साधूने, त्या राशीच्या बाजूला एक मोठं वडाचं झाड होतं. राजा म्हणला पुढं काय? नाही म्हणले राजे साहेब, त्या वडाच्या झाडावर 1000 चिमण्या येऊन बसल्या. राजा म्हणला पुढं काय? नाही, त्यातली एक चिमणी उडाली, तिने एक दाणा घेतला, भुरकुनी उडून गेली. राजा म्हणला पुढं? दुसरी चिमणी आली, तिने एक दाणा घेतला, भुरकुनी उडून गेली. राजा म्हणला पुढं? तिसरी चिमणी आली. 1000 चिमण्या आहेत, याच्यातच पाठ व्हायची आपली. हा, 9ला थांबायची आपल्याला, डायरेक्ट उडी हाणतो आता. त्याने सांगितलं 999वी चिमणी आली. राजाला वाटलं संपलं आता, अजून एक तर राहिली. राजाला उत्साहित झाला, काय पुढं काय? काय नाही म्हणले राजसाहेब, तिने एक दाणा घेतला, ती भुरकून उडून गेली. राजाला वाटलं आता शेवट, आता काय? काय नाही म्हणले, हजारावी चिमणी आली, तिने एक दाणा घेतला. राजाला वाटलं चिमण्या संपल्या, गोष्ट संपली. पुढं काय? काय नाही म्हणले राजे साहेब, हजारावी चिमणी आली, तिने एक दाणा घेतला, भुरकून उडून गेली. राजा म्हणला पुढं? राजाला वाटलं संपली गोष्ट. राजे साहेब लय खुश व्हायचं कारण नाही, पहिल्या चिमणीला पुन्हा भूक लागली. 5000 एकरातली बाजरी ती संपवायची आपल्याला. आपलं जन्म जाईल तरी बी संपायची नाही. काय ऐका, मी कशा करता सांगितलं, या चिमण्या म्हणजे तुम्ही हसू नका, तुम्ही आम्ही सगळे आहोत. या ठिकाणी मागं केलेलं कर्म भोगण्याकरता आपण इथं येतो. कर्माचा फळ भोग झाला रे झाला की चिमणी जशी उडून जाते तसं आपल्याला अर्धा क्षण सुद्धा, मला वाटते मुंबईच्याच डॉक्टरांचं उदाहरण आहे, हार्ट फेल झालेल्या लोकांना दुरुस्त करायचा दवाखाना ज्यांचा होता त्यांचंच हार्ट फेल झालं रस्त्यामध्ये ट्रॅफिकमध्ये आणि त्यांनाच जावं लागलं. का? या मृत्यू लोकाचा नियम आहे, एक क्षणही इथं कोणालाच वाढून मिळत नाही. माझा.